चिमणीचं घर म्हणजे आपलं काय ते खोपा टाईपच ना, घरटं घरटं, हो की नाही?
पॉट घट्ट.
ते माठासारखं बनवून घेतले सरांनी. आणि मग त्याला हे करायचं आहे का असं?
हां, पान बनवायचं, पान
हां, असं पान लावायचं आहे का? अच्छा, हां, त्याला अशी आपण पान लावूया.
असं लावायचं पण आपल्याला. फक्त मी त्याला फिनिशिंग करून डिझाईन करून
सेम तसंच आहे, गोल करायचा, त्याला चप्पट करायचं, फिनिशिंग करायचं, एजेस त्याचे क्लीन करून घ्यायचे.
पुन्हा मग
आपल्याला इथे पान लावायचं आहे म्हणून सरांनी इथे स्क्रॅच करून घेतलं आहे.
पुन्हा कायमचा विसरायचं. निघलं की मग काय उपयोग आहे
हे पानं जे लावलेत सरांनी ते आपण आपल्या अकॉर्डिंग लावू शकतो. तुम्हाला कुठेही लावू शकता, तुम्ही खाली वर इकडे तिकडे तुम्हाला कुठेही हवा तिथे तुम्ही लावू शकता पान.
असा.
हां, नंतर त्या पानाला आपण जसा हवा तसा आकार देऊ शकतो.
मी आधीच आकार देऊन घेतलं लावून तर ते आकार चेंज होणार ना त्याचं.
हो हो, आधी आपण आकार नाही देऊ शकत ना, म्हणून ते आधी लावून घ्यायचं आणि मग आकार द्यायचा आहे पानांना. ते पान पण मर्ज करून घ्यायचे, थोडंसं स्लरी आणि माती लावून मर्ज करून घ्यायचे.
निघलं नसलं पाहिजे याची काळजी घ्यायलाच पाहिजे.
हां, ते पान आहे ना निघायला नको याची काळजी आपण घ्यायची.
हा काय
पानाला देठ लावून घ्यायचं आहे.
छोटीशी चिमणी बसूया, डिझाईन करायची
हो, आता आपण चिमणी बनवूया छोटीशी.
बस.
नाही, चिमणी बघतो.
आपण इथे चिमणी लावणार आहोत. स्क्रॅचेस करून घेतले, पाणी लावलंय तिथे सरांनी. हे बघा चिमणी, आपल्याला आपल्या अकॉर्डिंग आपण कशीही चिमणी ठेवू शकतो.
तुम्ही असे पण देऊ शकताय
आपल्या अकॉर्डिंग आपण कुठेही चिमणी ठेवू शकतो आणि कशीही ती मर्ज करून घ्यायची चिमणी. ही चिमणी कशी बनवायची याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही चिमणी बघू शकता. ही चिमणी कशी बनवली ती बघू शकता.
किंवा तुम्ही त्याला होल पाडून पण असं दोरी लावू शकताय.
हँगिंगच छान दिसत. ते छान दिसतील एकदम मस्त.
आता सर इथे हँगिंग करताय, आपण तिथे होल पाडून आपण दोरी लावू शकतो कसंही.
तुम्ही ज्यावेळेला तसं तुम्ही त्याला मग एखादा वेल असतो ना, वेल, ओरिजिनल वेल, दोरी लावलात ना त्या वेल त्याला असं लावून ना ह्याला असं त्याला झाड पण इकडे येऊ शकतो.
हां हां हां, हो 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 हो, वेल त्यावर चढवू पण शकतो आपण, खूपच सुंदर वाटेल.
प्रत्येक वेळा मर्च हे करायचंच आहे
प्रत्येक वेळेस मर्ज करायचंच.
पण त्याला.
हे बघा, हे आता तयार झालं हँगिंग. आणि त्यात सर होल पण पाडताय, त्यात दोरी लावायची आणि वरती आपण लटकवू शकतो.
ठीक आहे, तुम्हाला मी पान कसं बनते दाखवतो.
पान बघा.
आता काय करताय? हां, डिझाईन.
पान, डिझाईन.
पानावर डिझाईन.
हे सेंटर बसून त्याला असं एक रेष मारायची अशी.
सेंटरपासून रेष मारायची आणि त्याला छानच मस्त. हे बघा, हे फायनल प्रोडक्शन झाले, खूपच सुंदर झाले.
ठीक आहे, आता किती?